आज कराड उत्तरमध्ये मसूर येथे जी योगीजींची सभा होणार आहे, त्या योगीजींच्या सभेच्या सभामंडपाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. अखंड हिंदुस्थानचे लाडके मुख्यमंत्री योगी बाबा या मसूर या विभागामध्ये कराड उत्तरचे महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचार सभेसाठी येणार आहेत. मी सर्व मसूर जिल्हा परिषद गट तसेच सर्व कराड उत्तरमधील मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की या उत्तरमधील योगी बाबांच्या सभेला बहुसंख्येनं उपस्थित राहावं.
2024च्या विधानसभेच्या प्रचारार्थ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, हिंदुत्वाचा बुलंद आवाज आदरणीय योगी आदित्यनाथजी, योगी बाबा हे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील मसूर या ठिकाणी आपले लाडके उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचारार्थ यांची भव्य अशी सभा या ठिकाणी होणार आहे. मी सर्व कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना विनंती करतो, खास करून युवकांना विनंती करतो, युवतींना विनंती करतो की सन्माननीय योगी आदित्यनाथजी यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी 2024ला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून आदरणीय महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. हो, आपण सगळ्यांनी योगीजींची सभा ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने मसूर या ठिकाणी उपस्थित राहावं.